shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 27 एप्रिल, वार रविवार आणि या दिवशी आलेले आहेत chaitra amavasya. प्रत्येक महिन्यामध्ये amavsya तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. chaitra महिना हा धार्मिक दृष्टीने खूप महत्त्वाचा असल्यामुळे या महिन्यात येणारी amavsya देखील तितकीच महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. या अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सेवा केली जाते. धार्मिक दृष्टीने amavsya हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळीच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला खूप महत्त्व दिले जाते. कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी किंवा कुठलीही पूजा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम दिवा लावला जातो आणि यानंतरच त्या सेवेला किंवा त्या उपायाला सुरुवात केली जाते. असं म्हणतात की जेव्हा आपण दिवा प्रज्वलित करून एखादी सेवा करतो तेव्हा ती सेवा देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो. दिव्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि दिवा लावल्याने देवी लक्ष्मी ही देखील प्रसन्न होते. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक देखील मानले जाते. दिव्याचा प्रकाश हा देवांना आकर्षित करतो असं देखील म्हटलं जातं. जेव्हा आपण हा दिवा आपल्या घरामध्ये लावतो तेव्हा घरातील नकारात्मक ऊर्जा ही दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते. तसेच घरातील वातावरण हे देखील शुद्ध आणि पवित्र होत असते. हा दिवा लावल्याने देवाच्या अस्तित्वाची आणि शक्तीची आठवण देखील होत असते आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी ज्या घरामध्ये हा एक दिवा लावला जाईल त्या घरातील सर्व दोष, नकारात्मकता, इडापिडा ही नष्ट होईल. जर तुमच्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असेल, घरातील मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल, किंवा घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील त्यांच्यामध्ये सतत वादावाद होत असेल, यामुळे घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल. तसेच जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल नेहमी वाईट असते. तर अशा लोकांचा जर तुम्हाला त्रास होत असेल, मग हे शत्रू गुपित असेल किंवा शत्रूंचं नाव तुम्हाला माहीत असेल, तर असा शत्रू त्रास शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय फक्त आपण अमावस्येलाच करू शकतो. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. या चैत्र अमावस्येच्या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण ब्रह्ममुहूर्तावरती उठून पवित्र नदीवरती जाऊन स्नान करत असतात. जर तुमच्या घराच्या जवळच एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल, तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. नसेल शक्य तर घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी, थोडंसं गाईचं कच्चं दूध, चिमूटभर हळद टाकायची आहे. 2 अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. यानंतर या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे रुईचं झाड असेल तर त्या रुईच्या झाडापाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे जल जे आहे तर ते रुईला अर्पण करायचं आहे. यानंतर 2 अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्री गणेश आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. या झाडाच्या पानांमध्ये साक्षात लक्ष्मी वास करत असते आणि या झाडाच्या मुळांमध्ये श्री गणेश निवास करत असतात. अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अमावस्येच्या दिवशी आपण या झाडाची पानं फुलं जी आहेत तर ती शनीला आणि मारुतीला देखील अर्पण करत असतो. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून हे पान तुम्ही कशासाठी नेत आहे तसं तुम्हाला प्रार्थना करून या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडून घरी आणायचं आहे. यानंतर हे पान स्वच्छ धुवून काढायचं आहे, पुसून काढायचं आहे आणि ते तुम्हाला बारीक करायचं आहे. या पानास तुम्हाला थोडासा रस जो आहे तर तो काढायचा आहे. अगदी 2 ते 3 थेंब रस निघेल एवढा रस जो आहे तर तुम्हाला काढायचा आहे. यानंतर एक मातीची पंती घ्यायची आहे. घेताना चांगली घ्या, कुठेही तुटलेली फुटलेली किंवा खराब झालेली अशी घेऊ नका. एक चांगली मातीची पंती घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि त्या तुपामध्ये तुम्हाला हा जो पानाचा रस असणार आहे तर तो घालायचा आहे. हा रस आणि तूप जे आहे तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. जेव्हा तुम्ही ही वात लावणार आहे त्या वातीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, म्हणजेच लाल पिवळ्या रंगाची ही वात तुम्हाला बनवायची आहे.
यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवून तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्ही हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना या दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचं आहेत आणि तिथेच बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि एक वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, जी काही दुःख आहेत, जे काही संकट आहेत तर ते दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आता हा दिवा लावल्यानंतर ना जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळू द्यायचा आहे. यानंतर संध्याकाळी त्या दिव्यामध्ये जी वात शिल्लक असणार आहेत तर त्यामध्येच तुम्हाला 2 लवंगा, 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत त्या मातीच्या पंतीमध्ये आणि ते तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. यानंतर याचा धूर जो आहे तर संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फिरवत असताना श्री स्वामी समर्थ याच मंत्राचा जप करायचा आहे. तांदूळ हे तुम्ही दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना खाऊ घालू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. या दिव्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी काही वाईट शक्ती आहे तर ती नष्ट होत असते आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते. त्याचबरोबर chaitramavasya हा दिवस आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी होईल तेवढी सेवा आपल्या पितरांसाठी आवर्जून करायची आहेत आणि म्हणून या दिवशी आपल्याला पितरांसाठी सुद्धा एक दिवा नक्की लावायचा आहे. दुपारी 12 वाजता आपल्या घरामध्ये जी ईशान्य दिशा आहे तर त्या ईशान्य दिशेला तुम्हाला एक दिवा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याची वात ही ईशान्य दिशेला येईल अशा पद्धतीने हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे एक ग्लास भरून पाणी देखील तुम्हाला ठेवायचं आहे. दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालू शकता. नसेल हे तेल, तुमच्याकडे जे तेल आहे ते तेल तुम्हाला घालायचं आहे आणि यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्ही चिमूटभर काळे तीळ किंवा मोहरी जी आहे तर ती टाकू शकता. यानंतर ना ईशान्य दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि एक वेळा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून आपल्या पितरांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. त्यांची क्षमा याचना करायची आहे. त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. दुपारी 12 वाजता हा दिवा तुम्हाला तिथे लावून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच तिथे तुम्ही अगरबत्ती देखील प्रज्वलित करू शकता. तर अशा पद्धतीने हे दोन्ही दिवे तुम्हाला उद्या सकाळीच लावायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.